आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, आमच्या गावचे सुपुत्र सोमनाथ राऊत, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष, सर्वसामान्याचे नेते, कुठेही हे असेल तर धावून येणारे असे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोंडी ग्रामपंचायत ग्रामस्थ उपसरपंच या नात्याने सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देत आहे.
परममित्र आदरणीय श्री सोमनाथजी राऊत, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं सोमनाथ राऊत यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी सर्वांच्या वतीनं आज वाढदिवस साजरा केलेला आहे. सोमनाथ राऊत यांच्याविषयी बोलताना प्रत्येकाच्या लहानापासून वयस्करापर्यंत कुठलेही राजकारण न करता केवळ समाजकार्यामध्ये झोकून दिलेला एक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कोळा असं तुकाराम महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना पांडुरंगाचा आशीर्वाद लाभावा आणि त्यांना निश्चितच वारकरी मंडळाकडून सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आयुष्य लाभावं अशी या ठिकाणी प्रार्थना.
या ठिकाणी आमचे मित्र सोमनाथजी राऊत, राहणार कोंडी, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे. हा वाढदिवस साजरा करत असताना आज सकाळपासून आम्ही सोमनाथ राऊतला घेऊन तुळजापूरला गेलो आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना केली की बाबा आमचे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे, प्रत्येकाच्या कुठलाही समाजाचा माणूस असू द्या त्यांच्या हाकेला धावून जाणारे एक सोलापूर जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील एक उपोषणकर्ता म्हणून यांचं नाव लौकिक झालेलं आहे. म्हणून आम्ही त्यांना एक जरांगे पाटलाच्या नंतर एक उपोषणकर्ता ह्या नावानं आम्ही त्यांची ओळख केलेली आहे आणि संभाजी ब्रिगेडचा बुलंद आवाज ह्या नात्यानं पुन्हा त्यांचा एक मोठा दरारा निर्माण झालेला आहे. आणि त्या दराऱ्याच्या ह्याच्यातच सोमनाथ राऊंनी आज आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक खेडेगावामध्ये एक एक माणूस कार्यकर्ता असा त्यांच्या जीवाभावाचा त्यांनी जोडलेला आहे. अशा कार्यकर्त्याला आज आपण सर्वांनी मिळून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खंडेरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो की त्यांचं पुढील भविष्य, पुढील कार्य आणि त्यांचं जी भरभराटी आहे ती चांगल्या रीतीनं त्यांचं प्रगती व्हावं अशी मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजमाता मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज सर्व बहुजन बांधवांना शुभेच्छा देतो आणि सर्वच बहुजन महापुरुषांना अभिवादन करून आज जी माझ्यावर वाढदिवसानिमित्त सोशल मीडियातून असेल किंवा समक्ष भेटून जी शुभेच्छाचा जी वर्षाव केला त्याबद्दल सर्वच आपल्या विचारावर, बहुजन महामानवांच्या विचारावर काम करणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं व त्या विचारावर चालणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मी मनापासून संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून सर्वांचं मनापासून आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.